बसा बाई, चहा ठेवतो मी. नाही नाही आत्या, राहू द्या, चहा घे नाही पाहिजे बाई खायले. इकडे आता सुरू केला तुम्ही नाही स्वयंपाक पाणी? नाही, असा अंधी मंदी करतो. हा तसा योगिता देते आवाज, काही न करू नका म्हणते ते, पण आता अंधी मंदी सुरू केलं मग वजे वजे. तशी माझी भाऊजई म्हणते काही नका करू. हो <laughs> राहिलेच इकडे आलो ना तर इकडे फक्त सामान आणून ठेवतो आणि तिकडे तसंच जा. <laughs> आता वजे वजे इकडे सुरू केलं झोपणं घेपणं राहणं दिवसभर. हो आता मग करतो कधी मधी स्वयंपाक, कधी कधी ते देते. मी भाकर केली की भाजी योगिता आणून देते. <laughs> तशी साजरी आहे. नाही बाई, योगिता साजरीच आहे, अ, सा- साजरीच आहे की नाही ते. अ, पण आता अं, सांगलं म्या बाई तिला समजावून. हा अं, तुम्ही बी इन बाईले सांगा. हा अं, जाऊ द्या, अं, अं, लेकराची जात आहे, नाही नाही डोकं चाललं. हा तर इन बाईले म्हणा सांभाळून घ्या म्हणा तिला आज जरासं प्रेमानं. अं, आ, नाही चु- चुकलं योगिताचं, मी मी मान्य करतो ना चुकलं तिनं. असं असं तसं का मेटासारखं काहीच नव्हतं करायला लागत. माय साजरं साजऱ्या आनंदाचा दिव दिवस आले, सुखाचे दिवस आले, हा, सोहळ्याचे दिवस आले, ते साजऱ्या आनंदानं तिनं हे करायला लागत होतं. पण तिनं अशी हे तमाशे करणं, मी लय बोलली बाई, बाई मी लय बोलली तिले. हो आता आता ते अं, विचार करीलच त्याच्यावर. आता काय ते निर्णय घेते तर अं, तिला सांगलं मी आता. आता आता ते बाई पा ते आ- असं काही विचार करणारच नाही, मी सांगतो ना. हो तिच्या बाबाने लय समजावून सांगलं बाई तिले. हा बाई तुम्ही बी जरसं हे का इनबाई लयच गरम व्हायला. नाही बाई बरोबर आहे इनबाईचं, मी म्हणत नाही इनबाईचं चुकलं, पण जसं तसं तुम्ही जसं अं, समजून घ्या. हा? आता आता कायच म्हणा बाई, आता पोरीचं चुकलंच जरासं. हा म्हणजे चुकलंच आता तिचं. हा, तिले कसं आता नाही तर ह्या बाई इन ह्या बाई नाही तर तसा योगिताचा स्वभाव हे आहे का उद्धट नाही काही नाही, साजरा आहे की नाही बाई? मी नाही म्हणत माझी पोरगी आहे म्हणून नाही, पण तुम्ही सांगा आता तिच्या लग्नाला बारा महिने होऊन होऊन राहिले वजे वजे, तर पाहिलं ना बाई तुम्ही, हा साजराच आहे की नाही अं, सगळं काही आला का बा काही काहीतरी कंप्लेंटचा टाईम आला का? नाही योगिताची आई कंप्लेंटचा काय माय कौतुकच होतं तिचं. हा आम्ही तर म्हणलं लय साजरीच भेटली बाई, लय साजरी भेटली बाई. हं, तशी साजरीच आहे ते, काही हे नाही, पण ते आता त्याची विचार, बाकी काही नाही. तिची विचार तिला वाटलं काही तसं तशातलं काही नाही. अन नाही मला माहीत आहे इतकी काही अं, दुर्बुद्धी नाही ते, साजराच विचार करेन ते, असा विचार करणारच नाही ते. म्या बी तिला सांगलं ना, हो म्या म्हणलं तू फक्त दोन वर्ष दे, मग तू चालली जाशील ना म्हटलं तर त्या लेकराले मी सांभाळतो, तू काय म्हटलं मया देशील तेवढी देतो म्हटलं मी, तू टेन्शन नको घेऊ म्हटलं, तू दिवसभर नोकरी करत जाय आणि संध्याकाळी येत जाय म्हटलं फक्त. अं, पाहिजे म्हणतं तो लेकरू कसं हसतं खेळतं वागवतो म्हणलं दिवसभर मी. <laughs> तिला सांगलं बाई म्या मा भाव जाईले भावाले लय हरी काय आता बाई एकुलता एक पोरगा आहे. हा एकुलता एक पोरगा आहे, इतके दिवस तर माझ्या तिकडेच होता त्या कॅनडात. हा आता आता इकडे हाय त्याचं कौतुक, आता त्याचं बायकोचं कौतुक, लेकराचं कौतुक, आता माय बापाला दुसरं असतेच काय? हा एकुलता एक पोरग, त्याचा संसार त्याचाच आनंद की नाही? आ आता शिटूचं कसं रमलं त्याच्या घरी, मस्त घर भेटलं, पोरग झालं, साजरच आहे तिचं, काही घोर नाही, ते काही येतही नाही आणि याच्या डोक्याला काही कावही देत नाही आणि काही नाही, तिच्या संसारात ते खुश आहे. त्या योगित आले ननद म्हणून उत्सक त्रास नाही तिचा. हा अं, आता राजूच आहे आता कसं लेकरू झालं, हे झालं, बाई कसं संसाराचा गाडा पुढे जाते. हा या आजकालच्या पिढीला काय समजते? लेकर का फक्त लेकर असतात काय? ते नवरा बायको लय धरून ठेवणार एक दोरी असते, हा एक अ, अ- अतूट नातं असते. काही जरी झालं तर शेवटी लेकरासाठी संग राहावं लागते. हा अं, या पुरीचं आता <laughs> या लेकराईला कोणच सांगा. आणि तिला म्या धाय धाय बाई मा उदाहरण सांगलं बाई. तिले म्हणलं योगिता तुला दूर का आले मावूनच घेणं, आ आयुष्य गेलं देवाले मागू मागू थकली, हा तर तुले देवानं न मागता दिलं याचं काही त्याचं उपकार मान म्हणलं. एवढा आनंदाचा क्षण आहे, दळभद्रे धंदे करू नको, नाटाडी लावू नको, अभद्रासारखं असं वागू नको. आ साजरं म्हटलं गोळ्या गोविंदानं सगळं असं आम्ही सांगतो तसं करावं, सजरं चांगलं आहे व, नाही तर लय तरसून राहिले व म्हणलं, लय दूर काय जातं मावूनच घेणं म्हणलं. हा त्या रोजी बाई मी तिला लय समजावून सांगलं ना बाई. हो आता तिला का कळत नाही का? आणि बाई आता माझ्या तीन नंबरची पोरगी आहे की नाही रागिनी, हा तिले तिच्या लग्नाला आता पाच ते सहा सहावं वर्ष लागलं आता, त्या सहावं काय माझ्या सहावं सरलं सातवं लागलं आता हे वर्ष, सात वर्ष झाले त्याच्या लग्नाले. हा काहीच नाही अजून. हा त्याच्या घरचे अशी डोकसे खातात माय, जसं काही आमच्या पोरीचाच काय दोष आहे. आता काय करता, माय सारा दवाखाना केला माय तर पाहुण पाहुणा डॉक्टर आहे ना, अन तर त्या दवाखाना केला बरं काय उगाच आम्ही बी करतो ना मा इकडे दवाखाना, कोण काही सांगलं की ते करा हे करा, हा नाही येऊन राहिला बाई गुण. आता तिला का माहीत नाही का? हा पण आता सांगा देवानं ज्याले द्याव त्याला दिलं नाही, ज्याला नाही त्याला दिलं. आता मी मायच हो, मला दोन्ही पुरे सारख्याच आहेत, पण सांगा ती बिचारी अं, हा हात पसरून बसेल आहे तर तिची जोडी भरत नाही देव, आणि इले इगर सुटले तर इले दिलं. आता तुम्ही म्हणसान कशा म्हणतात योगिताची आई तर, आ, मला दोन्ही पुरी सारख्या, पण तुम्ही सांगा हा काय म्हणावं आता याले? हो तिले नाही नाही सांगे ना मले, हा सांगे गोष्टी. आणि त्या दोन नंबरच्या पोरीले एक पोरग आहे नाही, अं, मोठीले एक पोरग पोरगी आहे म्हणे. हो सांगे तीन नंबरचीले म्हणे हे नाही म्हणे. आता ते काय बाई देवाची देण आहे. आ आता सांगलं बाई आता योगिताले म्हणलं आता काहीतरी डोक्यातनं वापर कर म्हणलं, निराश नको धुंदी तरी आल्यासारखी करू. हा पण बाई ह्या बा आम्ही बाई आ संध्याकाळी चाललो तर म्हणलं पाहिजा योगिताले सांग जा, राहायची इच्छाच नाही बाई, तुम्ही काही म्हणा. नाही व थांब ना, इतकी काय घाई घाई चालले, थांबा रा रातभर साजरा अजून काय होऊन राहिला. रत्नाच्या नका हे करू, रत्नाचं तसं काही नाही, रत्नाले काही तुमचा राग नाहीये, फक्त ते रत्नाला आता योगिताचा राग येलाय, मी मान्य करतो येलाय, मला बी येलाय मनातून तसं म्हणसान ना तर मला योगिताचा राग येलोच आहे. मलेच काय रमेशले राजूले येलाय, पण राजू काय सांगीन आता. राजूले वाटतं, राजूले पाहिजे बरं. राजूचं मत या बाबतीत नाहीच आहे. त्याले का हरिकाला म्हणून सांगतो असा पळत आला मा भासा. हा किती हरिकाला कोणाले माय बाप हरिक का थोडा असते का गगनात आनंद नाही मावला त्याचा, एका दिवशी आला म्हणलं. हा नाही तर आणि या पोरीले अं, असं म्हणलं तर त- त्याचं तोंडच उतरलं. चार पाच दिवस झाले पाहून राहिलं मी त्याच्या अंग, त्याच्या तोंडावर नूर नाही म्हटलं. हा जेवत नाही वक्तावर काही नाही, किती वेळ मला ती बसेल असते म्हणलं. हा आपण त्या रोजी तर एकटाच बसला म्हणलं, का रे बाबू कोण बसला? काही नाही आता बसलो, सावली होती बसलो असं. आम आता सांगा इतकं दिसत नाही का योगिताले? हा सगळ्याची खुशी कायच्यात आहे का हाय हे समजत नाही का तिले? परत तिच्या काही बा- आम्ही काही तिले बापा ल काही हे नाही करून राहिलो का तुले सडाईचे चटके देऊन राहिलो आणि तुले काही त्रास आहे का तुले काही हे आहे? हा तुलासाठी भलंच आहे माहिती, पण देव काही बुद्धी देईन माहिती ले का काय माहिती आता, देव जाणे बाई तिचा आता. नाही जी असं नका म्हणू. हा आपण सगळ्या जणी समजावून सांगलं ना, एवढी काही ते अडाणी नाही, एवढी काही मिळाल नाही ते. हा सांगलं माहिती ले अनाशक्ता घालू घालू सांगलं, आता फक्त तुम्ही सांभाळून घ्या. हा इनबाईच्या पुढे तर बाई मला बोलायची हिंमतच नाही होऊन राहिली बाई आता. असं वाटते माय आता आपल्या पोरीची चूक, आपल्या पोरीचं चुकलं सारं. हा तर कायच म्हणा बाई त्या बाईले आणि कायच नाही म्हणा बाई. आता फक्त तुम्हाला म्हणतो माय, हा समजावून घ्या माय योगिताले. हा आ रत्ने त्या बाई ती बसेल बस नाही जो असू द्या, असल्या तर मला काम आहे, कपडे झगडा करतो मी. बसत ना बसल्या तर बसेल तर बसू जाऊ का बसून मी? लयच कर्तबदारी पोरगी हुशार आहे त्याची.
काय आहे?
काही नाही देव का बाई म्हणतात तिची आई तर ती बसेल आहे तर ते बस, माहीत बसेल तर बसतील, मी काय करू तर ती बसून.
मग आता तुम्हाला तितकंही डोकसं नाही का? हा ते इने बाई घरी आले तर तोंडावर जसं तर नूर ठेवा ना, काही एवढं झालं नाही ना अजून. हा सांगलं त्या पोरीला समजावून सगळ्यांना, एवढं तिच्यावर तुम्ही दडपणी आणून राहिले. हा त्या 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 पोरीला धरून बांधून तुम्ही तयारी करसान, आणि तिच्या मनातच नसलं तर काय फायदा? हा काय फायदा त्या गोष्टीला, काय फायदा? हा ज्याचा खरा आनंद तिला पाहिजे, त्या लेकरावर संस्कार ती ते घडवून का आपण घडवसान? तिच्या मनात जे विचार असतील, तिचा जो आनंद दुःख तिला काय अशी नशीन ते ते त्या लेकरावर असर करतील का तुम्ही तो गाल फुगून बसले आणि तिच्यावर प्रेशर आणलं, नाही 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 करू करू अं, झालं हे लेकरू, तर त्या लेकरावर काही गर्भसंस्कार काही नावाची चीज आहे की नाही? काही तुमचे डोकं चालून राहिले का नुसतं खोकेच आहेत? हा काय एवढं प्रेशर आणावं लागते? मी म्हणतो काय एवढं कोणाच्या जीवन जीवनात हेरफेर करावं लागते? हा
माय bye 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 bye, दाखवा तुमचे चरण कमल दाखवा. नाही पाय धुवून पाणी पितो ना लोकच होय ती, तिच्या जीवनात हेरफेर करून राहिली मी, लोकांची सून होय, मा सुनीवर तेवढाही मला अधिकार नाही. हा
नाही, कोणावरच अधिकार नसते. तेचा संसार आहे, ते दोघं जण जो निर्णय घेतील ते आपल्याला सांगतील, तो आपल्याला मान्य असो अगर नसो, आपण त्याला सांगू आम्हाला पटलं नाही, त्याच्यावर प्रेशर आणायचं नाही.
मी त्या दिवशी राजूला सांगलं शांततेनं, वाळग्यात बसलो होतो ना त्या रोजी हिच्या आई बाबा याचं पहिले त्या रोजी मी त्याला शांततेनं सांगितलं, बाबू तुम्ही दोघं जण निर्णय घ्या, जो निर्णय असेल तो आम्हाला सांगा, आम्ही काही जास्त तुमच्यावर प्रेशर आणणार नाही. दोघंही बापू गाठोडे बांधा आपापले आणि नोकऱ्या करायला जा, आम्हाला काहीच तुमच्याजवळून अपेक्षा नाही किंवा नाही नाही आणि तू नोकरी कर आणि तुझी बायकोही नोकरी करीन, आम्हाला काही पाठव रुपया त्याची तू इ- विचारही करू नको म्हटलं. तुमचं तुम्ही तिकडे भागवा, लागत असेल तर मी पाठवीन म्हटलं, त्यातलं नाही की मी तुम्हाला काढून देतो, काढून नाही देत नाही तुमचं, पण आम्ही असं काही जबरदस्ती करत नाही ना, आमच्यासाठी तुम्ही कोणतं कॉम्प्रोमाइज करू नका म्हटलं बा, तुम्ही तुमचं जीवन जगा. आणि हे बी तुम्ही बी ते हेच सांगा अशी माझी इच्छा आहे.
माय बाई, म्हणजे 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 आपण काही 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 सांगाव नाही, काही नाही नाही मग क- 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 कोण सांगावं त्याले? असे दीड डोक्षाचे धंदे करून राहिले. हा काय अक्कल आहे त्या पोरीला? खाची अक्कल नाही. हा चाली मोठी अशी ना हे करून राहिली. हा आणि ती तिले ती तिले तिले निर्णय घ्यायला होता नाही? काय डोकसं आहे तिले निर्णय घ्यायला? त्या राजूला काय अक्कल आहे? हा काय अक्कल आहे त्याले? कुडमुड तोंड करून हिंडून राहिला, पण बायकोला काही म्हणायची त्याला उजागरी नाही, तेवढी त्याची हिंमत नाही. भल्ला गेला निर्णय घेणारा मापुळी ये बरं म्हणा दाखवतो आता त्या दोघांना दाखवतो मी साजरं. हा त्याला दाखवतो ये सासू काय असते ते. हा आपण म्हणा जाऊ दे जाऊ दे, आणि तुम्ही त्याले तुम्ही त्याला हवा देऊन राहिले नाही.
अहो का मॅट आहेस का व? जसं डोक्याचा वापर करणं, मी काय त्या पोरीला हवा देणार आणि त्या पोराला काही सांगणार? मॅट मॅट का मी बाप आहोत त्याचा, त्याचा चांगलं होईन ते साऱ्यात जास्त हरीक कोणाला येईन, मलेच होईन ना. हा त्याचं लेकरू वागवायचा हरीक सगळ्यात जास्त मलेच येईन ना. हा आता जीवनात राहिलोच काय, लेकराचे लेकरं वागू ना आणि झाडाखाली बसून ते लेकरायले का अंगा खांद्यावर खेळणं, एवढंच राहिलं ना मग आयुष्यात, ते सुख आहे ना मले. मग त्या सुखापासून मी काय त्याला का म्हणून मला वंचित ठेव? हा मी तर हरी काय मले, मी तर वाट पाहतो. हा मी त्याला काय म्हणणार? डोक्षाचे फोके तुमचे आहेत, पण मला म्हणणं आहे ते तेले नाही पाहिजे तर राहू द्या. असं का ते का ह्या आहे का धरून बांधून की बा नाही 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 अ, का का- नाही नाही ते गोष्ट असते का ते?
तुमचं तर पक्क डोकं फिरलं नाही, साठीची नाटी झाली तुमची, अक्कल तुम्ही गहाणच ठेवली. येड लागलं तुम्हाला, येड चक्क येड लागलं, म्हातारपणाचे येड येलेच म्हणतात.
सरळ बोल नाही, मी डोकं शिकली तू बाई घरात आहे ना, काय अक बोलून राहिली तोंडाला अक्कल आहे का तो जिबीला हाड आहे का जरा? कोणाला म्हणून राहिली तू?
तुम्हालाच म्हणून राहिली, तुम्हालाच म्हणून राहिली. असू दे तो इवाई असो घरात का जवाई असो घरात, चालले मोठे. हा त्याचे निर्णय ते त्याचे निर्णय काय ते त्याचे निर्णय म्या सांगलं तिले, ते राहायचं असेल तर मी म्हणतो तसं राहा लागेल, नाही तर तोय माय बाप येलात तुला बोरा बिस्तार गुंडाळ पण जाय त्याच्या घरी, तर ती नोकरी कर का तिकडे कोणतं करिअर करिअर कर का तिकडे दुनिया कर, घेणं नाही मले. मा पोरग काही रस्त्यावर पडेल नाही, सतरा उभ्या करतो. हं, भल्ले गेले त्याचा निर्णय.
खरंच आहे, संसार सुखा नाही, सोपा तर अजिबात नाही. जर अशी ठिणगी पडली की घर फुटायला वेळ लागत नाही. प्रत्येक पाऊल हे फुंकूनच ठेवलं पाहिजे, प्रत्येक निर्णय हा जबाबदारीनं घेतला पाहिजे. हे आजकालच्या पिढीला समजत नाही. ते त्याचे निर्णय, त्याचे डोके, त्याचे विचार, त्याले लखलाप.
पण हे योग्य नाही हे आपल्यालाही समजते, पण त्याच्यावर प्रेशर आणा किंवा रत्ना करू राहिली तसं करा असं मला तरी वाटत नाही. कारण मला कोणाच्या जीवनात लुडबुड करायला आवडत नाही, भलेही तो महापौर कोण सून असो, पण मला असं वाटते पण नाही बापा त्याचं जीवन तुम्ही जगा, पण त्याला खरं खोटं चांगलं खराब सांगणं काम आहे. आपण एकदा सांगितलं, पुढचा निर्णय त्यानं त्यानं घ्याव. मी तर रत्नाली म्हणू शकत नाही की तू चुकून राहिली, कारण तिचं चुकून राहिलं नाही मलाही माहित आहे. या बारीनं रत्नाचं काय चुकून नाही राहिलं, तिचं बरोबर आहे, पण ते तिच्या दृष्टीनं बरोबर आहे. त्या पोरीचा विचार केला तर ते पोरगी जे म्हणते तिचं करिअर, मी शिकली शाळा काय बा तिचं तिले माहिती तिचं काय, पण ते तिचं शिक्षण तिचं करिअर तिले जे काय आहे त्याचे आजकालचे अम्बिशन्स असतात बापा, मोठे मोठे मोठ्या मोठ्या त्याचे ध्येय असतात. आपल्या जुन्या काळातले ध्येय आपल्यालाच होते, याचे ध्येय लय वेगळे आहेत. त्याच्यानं आपण ते काही म्हणू शकत नाही. हातच टेकले बा आपले तर, काय म्हणा काय नाही, कोणाला काय बोला. साजरं घरात मस्त आनंदी आनंद वातावरण होतं, असं वाटते याच्यापेक्षा देवानं दिलंही नसतं तरी सुखीच होतो. देऊनच काय उलट दुःखी झालो काय म्हणतं त्या बिचाऱ्यांना जीवाची म्हणजे विचार केला तर असं वाटते की काय बापराचं सोन्यासारखा हिऱ्यासारखा राजपुत्रासारखा तो लाड असता, तर त्याचं त्याचं तर पहिलेच पहिलेच लेकाले नाट लागून राहिली की काय काय म्हणावं काय म्हणू नये. दुःख अंतर्मनातून होऊन राहिलं, पण पण ते व्यक्त आता पोराजोडी करू शकत नाही, कारण त्याच्यावरही दडपण मी आणू शकत नाही. आणि हे दुःख फक्त एक बापच समजू शकते.
रत्ने चाल ना, त्या बाई चालला ना तू, त्या बाई संग काय तुझी दुश्मनी आहे, त्याच्यावर काय तू गाल फुगून बसून राहिली? हा त्या इन बाईनं काय केलं? हा तुला तेले जेवण करायला काय झालं? तुला म्हणलं ना तेले जेवण कर साजरं. हा इनी बाई तुझ्या घरी आले, हा तुझ्या घरी का का आटलं का सारं? त्याची पाहुणचार तू अचानक करणं नाही झाला. करीन डबलच्या बारीनं त्याच्या पोरींचं साजरा ऐकलीन साजरं राहिलं तर. आता मा मनही नाही आणि माझी इच्छाही नाही आणि काही नाही. मला काही त्या इनबाईवर काही राग नाही, काय त्या इवायावर राग नाही, काही तिच्या मायबापाने काही आपलं घोडं मारलं नाही, त्याचा काय दोष नाही बेचारायचा. पाहिलं ना आपण त्याची त्या बाईला चांगलं चांगलं किती हरी कालता ते बाई बी जीव तोडून राहिली, मला बी कळते. हा मग त्या बाईचा काय मी राग करू का त्या मान त्या माणसाचा काय राग करू, त्याचा काय दोष आला? हा मग तुला इतकं तर कळते, मग त्या बाई संग साजरी बोल. हा काल मा घरी नेलं तर त्या बाईले, तर बाई मला दादा की म्हणत की बाई हा मा पोरी आता माय होय बाई, हा पोरीची माय होय, हा त्याचं जेवढं तू जीव तुटते तर तेवढं तेवढं आपलाही नाही तुटत. लेक बाय होय त्याची, त्याला जीव घालला घास तर अंगी नाही लागत की माय मापोरीचं कसं असेल, माय मापोरीचं कसं असेल. हा पोरगी सुखात आहे हे माहीत झालं की माय बापाचं झोप कशी शांत असते, नाही तर त्याले जीवाला लचांडच असते की नाही महापोरीचं कसं महापोरीचं कसं. आ तू आता त्याच्यात एकटा अशी वागून राहिली एवढी तर तेले घर जाऊन गमते काय? आ तिला काय वाटेन आता? तरी त्या पोरीला लाज आहे का त्याच्या? हा हाय का त्याच्या पोरीला लाज जराशी? हा मायबापाले असं वागून हे होऊन राहिलं, सासू सासरे तिळ तिळ तुटून राहिले, नवऱ्याचं मन दुखलं, काही हाय तिले? हा अं, काय झालं तिले? आणि तिचे माय बापा सांगत देतो धाडून दिली मी. देऊ का बाई, तुम्ही थांबाच आता जरा. रत्ने नाही नाही देव का बाई, आता तुम्ही मुख्यच राहा. हिच्या मायबापा संग इले धाडूनच देतो. हा महिना दोन महिने आणतच नाही. आणि योगी राजूला म्हणतो तिले फोनही नाही लावायचा आणि काहीच नाही करायचं. साजरे तिले दहा लाखाचा भाव सांगतो. हा गावातले लोक जेव्हा अं, तोंडात शेण घालतील विचारतील का बाई ऊन दिवाई नाही उन्हाळ्या नाही का आले आले बाई शिमग्याची बॉम्ब खो ठोक्याला आली का? हा मग समजीन तिले की काय असते स्वतःचं घर आणि कसं असते. मग कर म्हणा ती करिअर वालं. अहो का मी आठायस का? हा त्या राजून तरी म्हटलं का पाठवून देतो म्हणून, आणि तू काले मंदा मधात करून राहिली बा. थांब ना जराशी, शांततेन घेणं राहत. देव का बाई, कालपासून तिचे मायबाप येईल आहेत, अजून त्या पोरीचा पारा प कमी नाही झाला. हा तिचा पारा आता तिलेच मी कमी करायला लावतो, बराबर कमी करतो आता तिले. मी सांगतो जरासं की संसार काय आहे, कशी असतात घरचे लोक, कशी असतात दारचे लोक. हा मग तिले समजीन. हा तिच्या मायनं तोंडानं सांगलं ना की इच्छाच घरी जरसं बरं आहे म्हणून. हा पाहिला ना त्या बहीणच्या घरचे कारभार, हा तरी हिचे डोळे नाही उघडून राहिले. मग आता इले जरसं दाखवा लागेल ना. हा नाही तर मग इले लग्नापासून टूच तरी म्हटलं का, हुक तरी केलं का? हा बाई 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 बाईच आहे ना. आता इले दाखवतो मी रत्ना का आहे तर. आणि तुमचा भाऊ शब्दही नाही बोलणार मापुढे, मी सांगेल आहे ते इले. आता मला माल्यातली कालिंका जागृत कराच लागणार आहे, तेव्हाच हे र- योगिता जराशी जाग्यावर येईन. बाई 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 करून ये बाईच्या लायकीची नाही हे. हे पाय रत्ने, मी म्हणतो त्या पोरीला मायबापाने समजावून सांगितलं, आपण सांगितलं ती ते ते काही नाही, तिनं तिनं कोणाचा अपमान गिपमान नाही केला. काय केला तिनं? तुला म्हणलं काय का मला म्हणलं काय का कोणाला काही बोलली का ते? फक्त तिनं तिचं मत सांगलं. मग सांगू दे सांगलं तर आपण तिला आपलं मत सांगलं ना, आपण तिला आपलं मत सांगलं, आपण तिला सांगलं की बाई असं करू नको, हे असं नाही असं पाहिजे माया, असं नसते. सांगलं ना साऱ्या दुनियेचं आपण तिला ज्ञान दिलं ना. मग आता ते तिचा निर्णय चांगलाच घेईन ना, मला गॅरंटी आहे तिची. हा इतकी मॅट नाही ते. हा ते साजराच निर्णय घेईन पाहिजो. तू निरा हे नको करू, काही शब्दानं उन दुन बोलशील तिच्या मायबापाले. त्या रोजी किती बोलली. हा आता आ, राती सा- संग जेवली नाही, पहिले जेवून घेतलं, काही लाज आहे तुला? हा इन होय ना, कशी तिची पोरगी कशी बागो, पण ते इन बाईचा काय दोष आहे? हा ते संग घेऊन त्या जेवणात लागत. हा ना तर काय एका दिवसासाठी असते का, काय एका याच्यासाठी असते? हा सकाळी अं, काय म्हणतीन त्या बाई की माय बाई मागच्या बारीने या बाईनं मला जेवा नाही म्हणलं. हा तुला शोभलं? मला नका शिकू देव का बाई, बस झाली माणूस की.